नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. सफरचंद पूर्ण वर्षभर मिळणारे आणि भरपूर पौष्टिक असं फळ आहे. लहान बाळांना घन पदार्थांची ओळख करून देण्यासाठी हे फळ खूप उत्तम आहे आणि याचा बाळाचा पहिला आहार म्हणूनही आपण उपयोग करू शकतो. बाळ एवढे दिवस आईचे दूध घेत असते, जे की पचनास खूप हलके आणि चवीला थोडेसे गोड असते. या दोन्हीची पूर्तता करण्यासाठी सफरचंद हे खूप योग्य फळ आहे. सफरचंदामध्ये भरपूर तंतुमय पदार्थ असतात, त्यामुळे ते पचनास खूप हलके असते आणि चवीलाही थोडंसं गोड असतं. सफरचंद potassium, phosphorus, iron, glucose, vitamin B, vitamin सीचा उत्तम स्रोत म्हणूनही ओळखलं जातं. An apple a day keeps doctor away ही इंग्लिशमधली एक म्हण आहे आणि ही खूप रास्त आहे. सफरचंद व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे, त्यामुळे बाळाची रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहते आणि त्वचेलाही छान तजेला मिळतो. बाळाला सफरचंद प्युरी चालू केल्यानंतर एका आठवड्यात बाळाच्या त्वचेमध्ये, त्याच्या तब्येतीमध्ये, वजनामध्ये चांगला झालेला बदल आपल्याला लगेच दिसून येईल. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. चला तर मग आज आपण बाळासाठी उपयुक्त अशी ॲपल प्युरी किंवा सफरचंदाची प्युरी कशी तयार करायची हे पाहूया. या ठिकाणी मी हा एक सफरचंद घेतलेला आहे. साधारण मध्यम आकाराचा सफरचंद बाळासाठी बास होतो. आता ह्या सफरचंदाची साल मी पूर्णपणे काढून घेते, कारण सफरचंदाची साल सहा महिन्याच्या बाळाला पचनासाठी थोडीशी जड असू शकते, त्यामुळे आपण साल काढून ह्या सफरचंदाची प्युरी बनवूया. बाळ नऊ महिन्याचं झाल्यानंतर आपण सालासकट सफरचंदाची प्युरी बाळाला देऊ शकता. आता मी याच्यातल्या बिया पूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत आणि फक्त सफरचंदाचा गर घेतलेला आहे, जो की मी आता बारीक चिरून घेणार आहे. सफरचंद हा पचनासाठी खूप हलका फळ आहे, त्यामुळे तुम्ही बाळाला सुरुवातीचं अन्न देण्यासाठीही पहिलं अन्न म्हणूनही सफरचंदाचा वापर करू शकता. आता हे कापलेले काप मी एका वाटीमध्ये भरून घेते आणि आपण दररोज जे डाळ भातासाठी कुकर लावतो त्या कुकरवरती झाकण ठेवून ही वाटी त्याच्यामध्ये ठेवून आपण हे कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत व्यवस्थित वाफवून घेऊ शकतो. पण हे व्यवस्थित झाकून ठेवा, म्हणजे याच्यामध्ये दुसरे कोणतेही डाळ किंवा तांदूळ असं काहीही जाणार नाही.
आता आपण हे व्यवस्थित झाकून कुकरच्या तीन किंवा चार शिट्ट्या काढून डाळ भातासोबतच हे वाफवून घेऊया, म्हणजे आपल्याला वेगळं सफरचंद वाफवून घेण्याची आवश्यकता राहत नाही. कुकरच्या मी चार शिट्ट्या म्हणजे डाळ भात शिजेपर्यंत हे सफरचंद देखील व्यवस्थित शिजून झालेलं आहे. दोन दोन वेळेस इंधन वाया घालवण्यापेक्षा हा खूप चांगला पर्याय आहे की आपण कुकरमध्ये सफरचंद वाफवून घ्यायला हवं. आता हे सफरचंद तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याची मिक्सरलाही प्युरी तयार करू शकता किंवा गाळणीमधूनही ते गाळून घेऊ शकता. गाळणीमधूनही ते मऊ शिजलेलं असल्यामुळं गाळणीमधूनही ते सहज जातं. आपण पाहू शकतोय मी हे गाळणीमधून काढत असताना व्यवस्थित याचा रस बाहेर पडतोय. याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी बाळाला तुम्ही उकळलेलं पाणी देत असाल तर ते वापरा किंवा सुवर्णजल देत असाल तर सुवर्णजलही आपण याच्यामध्ये वापरून घेऊ शकता ही प्युरी तयार करण्यासाठी. आता मी हे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मेश करून घेणार आहे. सुरुवातीला बाळाला अन्न देत असताना बाळ फक्त आईचं दूध पित असतं आणि आईचं दूध हे अगदी पातळ आणि पचनाला हलकं असतं, त्यामुळे बाळाला आत्ता कुठलंही टेक्स्चर फूड आपण देऊ शकत नाही. फक्त द्रव पदार्थातला स्वरूपातला पदार्थ सुरुवातीला बाळाला द्या, कारण याच्यातला थोडासा जरी कण बाळ खात असताना त्याच्या घशामध्ये अडकला आणि त्याच्यामुळे खोकला किंवा ठसका आला तर बाळ घाबरून परत कोणताही पदार्थ सहजासहजी खायला तयार होत नाही. त्यामुळे अगदी गाळणीतून गाळून सात महिन्याचं होईपर्यंत बाळाला फक्त पातळ पदार्थ द्यायला हवेत, म्हणजे बाळाला आईच्या दुधाप्रमाणे ते व्यवस्थित पिताही येतं आणि त्यामुळे कोणताही त्रास नाही झाला तर बाळाला अन्नपदार्थ आवडायलाही मदत होते. आता आपण पाहू शकतोय मी हे सफरचंद व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. बाळ नऊ महिन्याचं होईपर्यंत आपण बाळाला व्यवस्थित गाळलेला आणि अगदी बारीक केलेला apple puree देऊ शकतो आणि आठ ते नऊ महिन्यानंतर बाळाला आपण हे फक्त चमच्याने मेश करून जरी ॲपल दिलं तरीही बाळ ते खाऊ शकतं. तर अशा पद्धतीची apple puree बाळाला आपण पहिला आहार म्हणूनही नक्की देऊ शकता. ही आपण बाळाला नक्की द्यायला हवी. आम्ही आमच्या बाळासाठी ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत. तुम्हाला ते हवे असल्यास तुम्ही या लिंकवरून ते मागवून घेऊ शकता. धन्यवाद.
Sujan Sangopan या चॅनलवरती आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी खास उपाय, हिवाळ्यासाठी पदार्थ, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी त्यासाठीचे उपाय आणि आहार, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी त्यासाठीचे आहार, खेळ आणि खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, त्यांच्या पाककृती, फायदे आणि काही खास टिप्स, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी त्यासाठी उपाय, खास टिप्स आणि बऱ्याचशा पाककृती आपण या चॅनलवरती पाहू शकता. तसेच गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणातील आहार, त्यावरील होणाऱ्या त्रासांसाठी उपाय आणि बाळाच्या उत्तम विकासासाठी ची माहिती, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, विकासाच्या टप्प्यातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी या चॅनलवरती आपण जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त माहितीची व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनल संदर्भातील सूचना, कल्पना आणि अधिक माहिती आम्हाला कायम मार्गदर्शक ठरेल. तसेच आपण आमच्या Sujan Sangopan या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.